अरुणाताई गोयल, आशाताई गायकवाड, संगीता ससे, सुजाता कदम, कार्तिकी गोखले, शिल्पा लगड, राणी भाकरे, मंजू शिरसाट आणि शिवव्याख्याती प्रणाली कडूस याही मान्यवरांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला संदीप पाटील सांगली हा विजयी. चला पारस बेडकर अहिल्यानगर लाल फीत विरुद्ध राजू कटला चंद्रपूर निळे फीत, आपण आत यायचा. या कुस्तीनंतर अमर मोहनकर नागपूर लाल फीत विरुद्ध ओम तापकीर पिंपरी चिंचवड ब्ल्यू फीत, आपण तयार राहायचा.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर मुंतजीर सरनोबत धाराशिव रेड कास्टूम, आशिष जाधव मुंबई शहर ब्ल्यू कास्टूम.
क्रीडा शिक्षक प्राध्यापक आदरणीय धोपावकर सर उपस्थित आहेत. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या उद्घाटन समारंभात मी त्यांचं स्वागत करतो. विनंती करतो कृपया आपण सर्वांनी खाली बसून घ्या. खंडू मॉनिटर द्या ना, मॉनिटर वर भरपूर द्या.
मात्या आखाडा दोन वर कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांचं आगमन होत आहे. मान्यवरांना विनंती आहे, मात्या आखाडा दोन वर आपण कुस्ती लावण्यासाठी यायचा.
हॅलो, मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला नवनाथ गगनमाले रायगड विजयी झालेला आहे. अभिनंदन. परिमल राऊत चंद्रपूर लाल कास्टूम, अक्षय पारदे पालघर निळा कास्टूम. चला
भारत देशाने ज्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं, पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब उपस्थित झालेले आहेत.
परिमल हात वर कर. परिमल.